न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. सामाजिक अंकेक्षण साधन व्यक्तींच्या हक्कासाठी संघर्ष. अर्ज केले, मुलाखती झाल्या, पण काम नाही. सामाजिक अंकेक्षण कार्यकर्त्यांना जिल्हा प्रशासनाकडून निराशा. महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटीमधील साधन व्यक्तींना नियमित काम आणि योग्य मानधन मिळावे यासाठी त्यांच्या संघटनेचा संघर्ष तीव्र होत आहे. राज्यभरातील ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, मग्रारोहयो आणि इतर सरकारी योजनांचे सामाजिक अंकेक्षण मात्र वर्षभरापूर्वी अर्ज करून निवड झाल्यानंतरही त्यांना पुरेसे काम मिळालेले नाही, ज्यामुळे त्यांच्यासमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील या साधन व्यक्तींची व्यथा अधिक गंभीर आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामार्फत अर्ज मागवण्यात आले आणि मुलाखतीनंतर त्यांची निवड सामाजिक अंकेक्षण पॅनेलवर करण्यात आली.
नमस्कार, मी आशुतोष प्रमोद चौधरी, यवतमाळ जिल्हा ग्रामसाधन व्यक्ती संघटना जिल्हाध्यक्ष पदावरती मी कार्यरत असून 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण व पारदर्शकता सोसायटी, मंत्रालय मुंबई व यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने 100 जागेंसाठी साधन व्यक्तींची नेमणूक करण्यात आली होती. परंतु 13 नोव्हेंबर 2014च्या शासन निर्णयानुसार सामाजिक अंकेक्षण ही एक सातत्यपूर्वक प्रक्रिया असून त्याद्वारे रोजगार हमी योजनेचे दर 6 महिन्यांनी ग्रामपंचायत स्तरावरती सामाजिक अंकेक्षण करणे अनिवार्य आहे. पण शासनाच्या उदासीन धोरणामुळे आम्हाला मागील 2 वर्षात अपुऱ्या मानधनासह 4च महिने हाताला काम मिळालेले आहे. त्यामुळे आमच्या साधन व्यक्तींवरती बेरोजगारीची वेळ येऊन ठेपलेली आहे. तरी शासनाने आमच्या मागणीचा गंभीरपूर्वक दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. धन्यवाद.